नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. अशी धार्मिक श्रद्धा आहे की भगवान शिवाची पूजा केल्याने अविवाहित लोकांचे लग्न लवकर होते. हो, सोबतच त्याचवेळी विवाहित लोकांचे सौभाग्याचे प्रचंड वाढ होते. म्हणजेच विवाहित लोकांनी भगवान शिवाची पूजा केली तर त्यांचे सौभाग्य आणि संपत्ती सोबतच आयुष्यही वाढते. आणि ज्यांचे लग्न जमत नाही त्यांनी भगवान शिवाची पूजा केली तर त्यांचे लग्न लवकर जमते किंवा लग्न लवकर होते. तर चला आपण भगवान शिवाची पूजा कशा पद्धतीने केल्याने कोणते कार्य लवकर होते हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर माहिती पुढील प्रमाणे. सोमवारी भक्तगण देवांचे देवता महादेव यांची भक्तिभावाने पूजा करतात. भगवान शिव आपल्या भक्तांवर आशीर्वादांचा वर्षाव करतात. त्यांच्या कृपेने भक्तांचे सर्व वाईट कर्म दूर होतात. म्हणूनच लोक भगवान शिवाची पूजा करतात. तसेच सोमवार हा देवांचा देव महादेव यांचा आवडता दिवस आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा आणि आदर केला जातो. सोबतच त्यांच्या नावाने सोमवारी उपवास केला जातो. हे व्रत केल्याने भक्तांच्या जीवनात आनंद येतो, तसेच साधकाला इच्छित फळ मिळते. ज्योतिषी इच्छित आशीर्वादासाठी तो आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि कुंडलीत चंद्र आणि शुक्र ग्रहांना बळकटी देण्यासाठी भगवान शिवाची पूजा करण्याची शिफारस करतात. देवांचे देव महादेव यांची पूजा केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचा प्रभावही दूर होऊन जातो. त्यासोबतच शुभ ग्रहांचे आशीर्वाद देखील मिळतात. भगवान शिवाच्या कृपेने भक्तांचे सुख आणि भक्तांचे सौभाग्य प्रचंड वाढते. जर तुम्हालाही राहू आणि केतू या मायावी ग्रहांच्या वाईट प्रभावापासून वाचायचे असेल तर सोमवारी पूजेदरम्यान म्हणजेच पूजा करताना हे उपाय नक्कीच करा. ते आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात सोमवारचे उपाय. जर तुम्हाला राहू आणि केतूची वाईट नजर टाळायची असेल तर सोमवारी पूजा करताना गंगाजल किंवा कच्च्या दुधामध्ये काळे तीळ मिसळावे आणि भगवान शिव यांना या सर्वांचा अभिषेक करावा. हा उपाय केल्याने राहू आणि केतूचा प्रभाव नाहीसा होतो.
सोमवार आणि शनिवारी योग्य विधींनी भगवान शिवाची पूजा केल्याने किंवा भगवान शिवाची पूजा करा. पूजा झाल्यानंतर वाहत्या पाण्यात नारळाच्या सालांसह तो तरंगवा. या उपायाचा अवलंब केल्याने राहू आणि केतूच्या वाईट नजरेपासून मुक्तता मिळून जाते. सोमवारी स्नान आणि ध्यान केल्यानंतर देवांचे देवता महादेव यांची भक्तिभावाने पूजा करा. तसेच पूजा झाल्यानंतर तांब्यापासून बनवलेले साप आणि नाग वाहत्या पाण्याच्या प्रवाहात तरंगवा. या उपायांचा अवलंब केल्याने राहू आणि केतूपासून आराम मिळतो. देवांचे देव महादेव यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि कालसर्प दोषापासून मुक्त होण्यासाठी विधीनुसार भगवान शिवाची पूजा करा. पूजेच्या वेळी नागस्त्रोताचे पठण करावे. सोमवारी पांढऱ्या वस्तूंचे दान केल्याने कुंडलीतील चंद्र बलवान होतो. कुंडलीत बलवान चंद्र असल्याने व्यक्तीला मानसिक ताणतणावापासून आराम मिळतो. तर मित्रांनो, आपण या वरील सांगितलेल्या गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये फरक हा जाणवणारच, सोबतच आपले जीवन सुधारणार आणि आपली अडलेली कामे होणार, हा भगवान शिवाचा आशीर्वादच सांगतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल किंवा कोणती माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका. नक्कीच आपण तो व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येऊ. धन्यवाद.